आपण मत द्यायला जातो त्या प्रत्येक ठिकाणी आपण विचार केला पाहिजे, आपण शेतकऱ्यांचं लेकरू आहे, आपल्या लेकराला नोकरी मिळाली आहे का? आपल्याला ज्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी या सरकारनं या ठिकाणी आश्वासन दिले, त्या प्रत्येक आश्वासनाची पूर्ती झाली आहे का? आपल्याला शेतीमालाचा भाव हा दुप्पट झालाय का?
शेतकऱ्यांना कर्जमाफी, अरे शेतकऱ्यांची कर्जमाफी, लाडक्या बहिणीला 2100.
अरे या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळणाऱ्या भाजप सरकारचा, जनतेची दिशाभूल करणाऱ्या भाजप सरकारचा. अरे भाजप सरकारचं करायचं काय? अरे भाजप सरकारचं करायचं काय? या भारतीय जनता पार्टी सरकारनं निवडणुकीच्या वेळेस जी आश्वासनं दिली, जी खोटी आश्वासनं दिली, त्या खोटी आश्वासनामुळे ते सत्तेवर आले. आपण बघतो की महाराष्ट्रातील आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या योजनेचा सर्व पक्षांनी त्यांना हे केलं किंवा अनुमोदन दिलं की चांगली योजना आहे, परंतु त्यांनी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजना चालू केली आणि निवडणूक झाली, भाजप सत्तेमध्ये आलं, त्यांनी जवळपास 8 ते 9 लाख
पाटील उपस्थित आहेत. शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की गेल्या खासदारकीच्या निवडणुकीच्या आधीपासून शेतकऱ्यांना केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून मिळणारी जी 2000 रुपयाची पगार होती, ती पगार आम्ही शेतकऱ्यांना देतो म्हणून उपकाराची भाषा करणारं शासन आणि त्याबाबत आपले खासदार सन्मान्य ओमराजे निंबाळकर यांनी शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल, इतर दुसरी पिकं असतील, त्याबाबत मांडलेलं जे सूत्र होतं त्या सूत्राच्या बाबतीमध्ये अजून सुद्धा सरकारच्या वतीनं कुठलाही खुलासा करण्यात आलेला नाही. वास्तविक पाहता 2000 रुपये पगार द्यायची आणि शेतकऱ्याच्या मालाला त्या ठिकाणी कवडीमोल भाव द्यायचा, शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अन्याय करायचा आणि आम्ही कसं शेतकऱ्याच्या बाजूचे आहोत हे सांगायचं, अशा प्रकारचं हे सरकार आहे. या सरकारने अनेक आश्वासनं निवडणुकीच्या पूर्वी दिली होती. परवा या सरकारमधल्या एका मंत्र्यांनी सांगितलं की शेतकरी कर्जमाफीचा विषय मी स्वतःहून बोललोच नव्हतो. आपण सगळ्यांनी टीव्हीवर पाहिला असेल.
मला आपल्याला सांगायचंय, महायुतीचा म्हणून एकच मॅनिफेस्टो त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निघाला होता आणि महायुतीचा म्हणून त्या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आम्ही देऊ अशा प्रकारचं त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये आश्वासन दिलं होतं. आणि त्यानंतर एकदा निवडणुका झाल्याच्या नंतर अजित पवार म्हणतात की मी माझ्या तोंडून हा शेतकरी कर्जमाफीचा विषय कधी आलाच नाही. म्हणजे तुम्ही जे आश्वासनं लेखी स्वरूपामध्ये महायुती म्हणून दिली होती ती खोटी आश्वासनं होते, हे त्यांच्या मंत्र्यांच्या बोलण्यावरून आपल्याला लक्षात येतं. मित्रांनो, अनेक गोष्टी आहेत या ठिकाणी. शेतकऱ्यावर अन्याय होतोय, शहरवासियांवर अन्याय होतोय, महिलांवर अन्याय होतोय, शेतमजुरांवर अन्याय होतोय. आपल्याला सगळ्यांना माहित असेल, 1 रुपया पीक विमा योजना ही कशा पद्धतीनं फसवी योजना आहे. बीड जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं असेल, अनेक त्या ठिकाणी त्या योजनेमध्ये अनियमितता झाली, अनेक ठिकाणी भ्रष्टाचार झाला, परंतु शेतकरी हा त्या योजनेपासून कायम वंचित राहिला. शेतकऱ्याच्या बाजूनं हे सरकार अजिबात नाही. या सरकारनं शेतकऱ्यांना दिलेले आश्वासन लक्षात राहिलेलं नाही. किंबहुना मी तर असं म्हणेन, आपल्या सगळ्यांना आठवत आहे, विधानसभेची निवडणूक झाली, महायुतीला 237 आमदारांचं त्या ठिकाणी बहुमत मिळालं, परंतु आपल्या सगळ्यांनी पाहिलं 237 आमदार निवडून येऊन सुद्धा या महाराष्ट्रामध्ये कुठेही त्याचा जल्लोष झाला नाही. आपल्या इथले खासदार आमदार आले होते निवडून, आपण सगळ्यांनी त्यांचं काम केलं, अतिशय रक्ताचं पाणी केलं, म्हणून आपल्या सगळ्यांना आनंद झाला, म्हणून आपण जल्लोष केला. सांगायचं मित्रांनो तात्पर्य एवढंच आहे की हे सरकार ईव्हीएमच्या माध्यमातून आलेलं सरकार आहे, खोटारडेपणा करून आलेलं सरकार आहे, त्यामुळे याचा जल्लोष सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांनी कुणी केला नाही. इतकंच नव्हे तर त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा खात्री नव्हती की आपलं सरकार येईल, म्हणून तब्बल 2 ते 3 महिने या सरकारचा कुठेही जल्लोष झाला नाही. त्याचा अर्थ असा आहे की हे सरकार केवळ ईव्हीएमच्या माध्यमातून आलेलं सरकार आहे, म्हणून या सरकारला शेतकरी, शेतमजूर, दीन दलित, गोरगरिबांच्या विषयी काहीही घेणं देणं नाही. केवळ धर्माधर्मामध्ये भांडणं लावायचे आणि आपली पोळी भाजून घ्यायची अशा पद्धतीचं हे सरकार आहे. परंतु आपला जिल्हा त्यामधून अपवाद आहे. आपल्या जिल्ह्यानं या आपल्या महाविकास आघाडीला भरभरून त्या ठिकाणी मतं दिलेली आहेत. आपल्या जिल्ह्यातला नागरिक हा सुज्ञ आहे. आपल्या जिल्ह्यातल्या नागरिकांना खऱ्या खोट्याची ओळख त्या ठिकाणी लवकर पटते आणि म्हणून आपला जिल्हा या त्यांच्या भूलथापांना निश्चितपणे बळी पडला नाही. म्हणून आपल्या जिल्ह्यातून या ठिकाणी सुरुवात आपण या सरकारला जाब विचारण्याची करतोय. म्हणून आपल्या शिवसेनेनं त्या ठिकाणी आज हे रस्ता रोको करून या सरकारला आपण दिलेल्या आश्वासनांचा विसर पडलाय. क्या हुआ तेरा वादा म्हणून टॅग लावून लावून आपण हा आजचा आंदोलनाचा घाट त्या ठिकाणी घातलेला आहे. या पुढील काळामध्ये या सरकारनं शेतकऱ्यांना न्याय द्यावा. आपल्या सगळ्यांना माहित असेल, माजी आमदार माजी मंत्री बच्चूभाऊ कडू हे त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी शेतकरी आणि अपंग बांधव यांच्या विविध मागण्यासाठी त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. मला वाटतं आज त्यांचा तिसरा किंवा चौथा दिवस असेल आणि चौथा दिवस आहे आणि त्यांचं देखील उपोषण हे आपल्या शेतकरी बांधवांसाठी आहे. आपले देखील नेते लोक त्यांना काही लोक जाऊन आलेले आहेत, काही लोक अजून जातील, त्यांना देखील आपण पाठिंबा त्या ठिकाणी देणार आहोत. ते देखील आपल्या शेतकऱ्यांसाठी बांधतायत. आपण देखील त्यांना त्यांच्या पाठीशी उभारणं क्रमप्राप्त आहे असं मला वाटतंय. आणि म्हणून या पुढील काळामध्ये शासनानं आमचं जर म्हणणं नाही ऐकलं, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, सर्व घटकांना न्याय नाही दिला, महिलांवरचे अत्याचार जर नाही थांबले तर शिवसेना या पुढील काळामध्ये यापेक्षा तीव्र आंदोलन त्या ठिकाणी करेल. एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगून माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटील यांना विनंती करतो की आपण या रास्ता रोकोला सविस्तर संबोधित करावं.
आज धाराशिव जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आपले आदरणीय पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार आज दिनांक 7 तारखेपासून 12 तारखेपर्यंत जे संपूर्ण मराठवाडाभर त्या झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी आणि त्यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी शिवसेनेच्या वतीनं क्या हुआ तेरा वादा हे आंदोलन संपूर्ण मराठवाडाभर आज होत आहे. या प्रसंगी आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले असे आपले सहसंपर्क प्रमुख आदरणीय नंदुभैया, या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित शिवसैनिक आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले शेतकरी बांधव, वृद्ध नागरिक, विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी आपण बघत होतो यांनी निवडणुका लांबवल्या. कशासाठी लांबवल्या? तर रोज एक नवीन आश्वासन, रोज एक नवीन घोषणा, अशा घोषणा आश्वासनं देऊन यांनी निवडणूक जिंकली, खोटी आश्वासन दिली. यालाही आपण काही लोक आपला जिल्हा वगळता महाराष्ट्रातील इतर ठिकाणी लोक बळबळली, त्यांना निवडून दिलं, त्यांचं सरकार बसलं.
सरकारपूर्वी निवडणूक येण्यापूर्वी सरकारमधले तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आजचे मुख्यमंत्री म्हणले होते, आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा कोरा कोरा. तीनदा म्हणले होते. कोणी बघितलं असेल व्हिडिओ बघा, 3 वेळा म्हणले होते कोरा कोरा कोरा. कुठे गेलं आश्वासन? ज्यावेळेस आम्ही 2 अधिवेशन झाली, अधिवेशनात आम्ही विषय काढला तर ह्याला बोलायला कोणी तयार नाही. 31 मार्चच्या आधी शेतकऱ्यांनी 0% आपलं कर्ज आहे. आजपर्यंत अनुभव असा होता की थकबाकीदार शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा लाभ मिळतो म्हणून शेतकऱ्यांना वाटलं आपण जर चालूबाकीत गेलो, थकबाकीत नसतो तर आपल्याला कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी थकबाकीत गेले, कशामुळं? कर्जमाफीचा लाभ मिळावा म्हणून. कारण यांनी निवडणुकीपूर्वी आश्वासन दिली होती आणि त्या आश्वासनाची पूर्तता हे सरकार करेल असा भाबडा विश्वास सर्वसामान्य शेतकऱ्याला, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना होता. परंतु हा विश्वास सुद्धा त्यांनी फोल ठरवला आणि शेतकऱ्यांची परत एकदा फसवणूक केली. 30 तारखेला उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणते सगळ्या शेतकऱ्यांनी आपलं चालूबाकी करून घ्यावे, कोणी कुठलीही कर्जमाफी होणार नाही. त्यावर मुख्यमंत्र्यांना विचारलं, मुख्यमंत्री म्हणले अजितदादाची भूमिका हीच सरकारची भूमिका. त्यामुळे यांनी फसवलंय, प्रत्येक गोष्टीत फसवणूक आहे आपली. त्यांच्या आश्वासात सांगितलं होतं की स्टेट जीएसटी मधनं आपला परतावा शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात परत करू. आपण स्टिकर वापरतो, आता पावसाचे दिवस आहेत, फवारणीवर स्टिकर वापरतो. आपल्या औषधावर 14% 28% जीएसटी आहे. आपण स्टिकर वापरतो, स्टिकरवर 28% जीएसटी हे सरकार वसूल करतं. म्हणजे 100 रुपयाच्या स्टिकरची जर बाटली घेतली तर 28 रुपये जीएसटी सरकारला आपल्याला द्यावा लागतो. ते परत देऊ असं आश्वासन. व्यापाऱ्याला जीएसटी परत मिळतो, उद्योगपतीला जीएसटी परत मिळतो, पण देशातील एकमेव घटक आपण ज्याला जगाचा पोशिंदा बनतो, शेतकऱ्यांची अर्थव्यवस्था बनतो. ज्यावेळेस कोविडमध्ये सगळी अर्थव्यवस्था कोलमडली होती त्यावेळेस या देशाच्या अर्थव्यवस्था फक्त या देशातल्या शेतकऱ्यांनी तारलं होतं. त्या अशा शेतकऱ्यांकडनं जीएसटी वसूल करतो, 28% जीएसटी वसूल करतो, परंतु त्याचे परतावा द्यायचं जे आश्वासन दिलं होतं स्टेट जीएसटी मधनं, त्याचं काय झालं? कधी परत येणार शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात त्याचा जीएसटी वसूल केलेला? आता बाबतीत आपण बघतोय कुठल्याही आपल्या जिल्ह्याच्या दुकानात जावा डीएपी मिळत नाही. आपल्याला मिळेल ते खत घ्यावं लागतं, कारण पेरणी आपल्याला करायची आहे. 2100 रुपये लाडक्या बहिणीला देतो म्हणले, 2100 रुपये द्यायचं तर लांबच, पण एखाद्या बहिणीला दुसऱ्या योजनेतून अनुदान मिळत असेल तर तिला फक्त 500 रुपये अनुदान हे सरकारच्या माध्यमातून देणं चालू आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. फसवणूक प्रत्येक गोष्टी सर्वसामान्य माणसात झालेली आहे, युवकांची झालेली आहे. लाडका भाऊ योजना काढली, ही योजना जुनीच होती पण त्याला नाव दिलं लाडका भाऊ. पहिल्यांदा 6 महिने दिले, मग नंतर आंदोलन केलं परत 5 महिने वाढवून दिले. पण अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं इथून पुढे मुदतवाढ मिळणार नाही. त्यामुळे प्रत्येक माणसाची, प्रत्येक घटकाची फसवणूक त्या सरकारने केलेली आहे. तुम्हाला आठवत असेल विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी प्रत्येक जाती धर्माची महामंडळ काढली गेली, पण त्या महामंडळाला निधी उपलब्ध करून दिला नाही. त्याची मतं त्या जातीची त्या धर्माची मतं घ्यायची म्हणून ती महामंडळ काढली गेली, पण त्या महामंडळाला एक रुपया स्वनिधी किंवा काही निधी या सरकारला उपलब्ध करून दिलेला नाही. म्हणून आपण रोज बघतोय, आदिवासी विकास विभागात निधी वळवला, सामाजिक न्याय विभागात निधी वळवला. या ठिकाणी आजी आलेले आहेत, निराधार आलेले आहेत, त्यांना 2100 रुपये मानधन करू म्हणले होते. 2100 रुपये मानधन तर लांबच, पण 6 महिने झाले यांना यांच्या निराधारचं मानधन मिळालं नाही. त्यांना त्यांच्या तोंडून ऐका ऐका आजी, मानधन आंदोलन पगार मिळाले तुमची?
नाही, 6 महिने झालं.
मी म्हणतो मान्य करू नका, त्यांनी स्वतः सांगितलंय. 6-6 महिन्यापासून निराधारच्या पगार यांना दिल्या, कर्मचाऱ्यांच्या पगार नाही. 2 वर्षापासून, 2 वर्ष झालं ठिबक आणि तुषार सिंचनाचे अनुदान त्या सरकारने दिलेलं नाही. प्रत्येक गोष्टीत फसवणूक केलेली आहे सरकारनं. त्यांनी जी आश्वासनं दिली होती ती आश्वासनं त्यांना पाळावीच लागतील, कारण त्या आश्वासनावर विश्वास ठेवूनच या लोकांनी त्यांना निवडून दिलेला आहे. बाकीच्या ईव्हीएम, बाकीच्या गोष्टी, फसवणूक, पैसे ह्या गोष्टी आहेत, पण यांची जी आश्वासनं होती ही सुद्धा आश्वासनं त्यांना निवडून देण्यास कारणीभूत ठरलेली आहेत. त्यामुळं हा पहिला टप्पा आपण घेतलेला आहे. आपण यापेक्षा तीव्र आंदोलन करून प्रत्येक माणसापर्यंत जाऊन त्यांचं पितळ उघडं पाडायचं काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला इथून पुढच्या काळात करायचं आहे. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकीत शेतकरी असेल, लाडकी बहीण असेल किंवा लाडका भाऊ असेल, त्यांना दारात सुद्धा करू देऊ नका, एवढीच विनंती मला या माध्यमातून आपल्या सर्वसामान्य जनतेला करायची आहे. आपण खरं तर एक तासभर झाला आपण हा रस्ता रोको केलाय, त्याच्यामुळे ज्यांची गैरसोय झाली त्यांची मी खरंच मनापासून माफी मागतो, परंतु या सरकारला जाग करण्यासाठी हे करणं गरजेचं होतं. त्यामुळे ज्यांची गैरसोय झाली यांची मी माफी मागतो आणि आपल्याला एवढंच सांगतो की शिवसैनिकांना सांगतो, सर्वसामान्य माणसाला सांगतो, आता तरी फसू नका. त्यांनी जी खोटी आश्वासन दिली होती, इथून पुढच्या काळात खोटी आश्वासन देऊन मतदान घ्यायचा प्रयत्न करतील. इथून पुढच्या काळात कुणीही याच्या खोट्या आश्वासनाला फसू नका, एवढीच विनंती करतो. आणि इथून पुढच्या काळात यापेक्षाही तीव्र आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं सरकारच्या विरोधात करण्यात येईल. हाच इशारा या प्रसंगी देऊन माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.